MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई मार्फत माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. विषय: अनुसूचित जाती वर्गीकरणाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयास विरोध करणारे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध व प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करून निषेध नोंदवत असल्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयांस अनुसरून निवेदन करण्यात येते की दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या वर्गीकरणास मान्यता दिली असल्यामुळे त्या संवर्गातील छोट्या छोट्या जाती या शैक्षणिक, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या उपेक्षित राहिलेल्या आहेत. त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळण्याच्या उद्देशाने या संवर्गातील मातंग समाजाच्या सर्व संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे जोरदार स्वागत केले आहे. या निर्णयामुळे भविष्यात सामाजिकदृष्ट्या उपेक्षित असलेल्या सर्व घटकांना न्याय मिळेल व परिवर्तनाच्या मुख्य प्रवाहात हा समाज घटक समाविष्ट होण्यासाठी नक्कीच मदत होईल. परंतु या राज्याचे विरोधी पक्ष नेते माननीय विजय वडेट्टीवार हे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधी भूमिका घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयालाच नाही तर संविधानाचा देखील अपमान करीत आहेत. म्हणून त्यांच्या विधानांचा व कृत्याचा दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालय उमरगासमोर विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करून जाहीर निषेध नोंदवत आहोत. विजय भाऊ तोरडकर, उमरगा तालुकाध्यक्ष.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.